नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची आहे ना व्हिडिओ मित्रांनो भरपूर दिवसांनी पडते, भरपूर म्हणजे तीन ते चार दिवसांनी आज व्हिडिओ पडणार आहे. तर आज आपण अशा लोकेशनवरती आलो आहे ना, एकदम भारी लोकेशन आहे, बाजूला बघू शकता. आणि खाडी साईड आहे आणि ह्या साईडला आहे ना मित्रांनो आपल्याला मासेमारी करायची आहे एक वेगळ्या पद्धतीने. आणि तेच मासे आहे ना आपण इकडे बनवणार सुद्धा आहोत. आणि रोजच्यापेक्षा आहे ना आज आपल्याकडे सामान भरपूर आहे बघा, भरपूर सामान आहे रोजच्यापेक्षा. आणि आपल्याला जे मासे पकडायचे आहेत ना मित्रांनो, बोईट मासे, आणि त्या मासे पकड ते मासे पकडण्यासाठी आहे ना आपल्याला बॉटलचा वापर करायचा आहे प्लास्टिकच्या, आणि पीठ, मैद्याचा पीठ. तर ते मैद्याचा पीठ बॉटलमध्ये टाकून आपण मासे पकडणार आहोत. तर एक वेगळी पद्धत आहे आपली आज आहे ना, फुल night camping असणार आहे. आता तीन वाजले, तीन वाजल्यापासून उद्या सकाळपर्यंत आपली फुल night camping असणार आहे. तर आपल्याला मासे पहिले पकडायचे आहेत. पाटापट आहे ना बॉटल वगैरे तयार करू आणि पाटापट आहे ना ते मासे पकडायची सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना मित्रांनो आपण खाडी साईडला आलो आहे, गावापासून भरपूर लांब आलो आहे ह्या साईडला. आणि इकडे आपण आहे ना मासेमारी करून आज night camping करणार आहोत, फुल night camping. तीन वाजले, तीन वाजल्यापासून उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला इकडेच थांबायचं आहे. आणि मासे पकडण्याची एक वेगळीच पद्धत आपण आज वापरणार आहोत. बॉटलनी आपण मासे पकडणार आहोत आणि मैद्याचा पीठ टाकून. तर मागे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत गेल्या वर्षी दोन तीन, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटकन आहे ना मासे पकडण्याची सुरुवात करूया पटापट.
इकडे टेंट वगैरे लावून झालाय. तर चला पटापट आहे ना मासे पकडायला जाऊ खालच्या साईडला. बघूया ह्या टायमाला आपल्याला बोईटं भेटतात का नाही, कारण चान्स वाटतोय, कारण पाणी आहे ना एकदम थोडासा निवल आहे, त्याच्यामुळं बोईटं वगैरे भेटायचा चान्स आहे. तर ह्या साईडला कसं माहिती आहे, खालची लोकं पाग मारायला वगैरे ह्या साईडला उतरतात आणि बोईटं वगैरे अशी भरपूर पकडतात. तरी बघूया, भरपूर दिवसांनी आलो आहे आपण ह्या साईडला मासे पकडायला. तर बघूया आपल्याला बोईटं भेटतात काय. तर चला पटकन आहे ना ते बॉटल वगैरे आपण आणल्यात, त्या टाकून बघूया आपल्याला किती बोईटं वगैरे काय भेटतात. तर आपण आहे ना अशा पद्धतीने बॉटल आणल्या ते बघा. मागच्या टायमाला मी बनवलेली बॉटल, ह्यानेच आपण बोईटं पकडणार होतो आज. मैद्याचा पीठ आणला इकडं. पण एवढा आहे ना पाणी घेतलाय. चम्मच वगैरे नाही आणला, चम्मच आणला असता ना तर परफेक्ट. अशा पद्धतीने ना मिक्स करून घेऊ पीठ. आणि मित्रांनो आपला बोनी झाली पहिलीच, बराच टाइम झाला बोईट भेटला नव्हता. आहे ना आपल्याला पहिलाच बोईट भेटला आणि भरपूर टायमानंतर भेटला मित्रांनो बघा. चला बघू आता ट्राय करू.
बराच टाइम झाला, कमसे कम आहे ना एक ते दीड तास झाला आपण ट्राय केला इकडे. बोट्या आहेत ना ह्या साईडला जास्त उतरलेतच नाही, कारण भरतीचा पाणी जास्त इकडे चढत नाही वाटतं असं वाटतंय. तर बोट्या आपल्याला शंभर टक्के भेटले असते या साईडला, कारण इथेच आपल्याला बोटं मागच्या टायमाला भरपूर भेटलेली. चला रात्री परत ट्राय करू आपण. संध्याकाळ झाली, पावणे सात वाजून पण गेले, आता सात वाजायला आले. आणि फाटी वगैरे सगळी गोळा केले तिकडे, चूल वगैरे पण मांडले. आणि आता डायरेक्ट आहे ना आपण बनवायची सुरुवात करू, कारण दुपारी आलो आहे तीन वाजता आणि इथून जायला भरपूर भूक लागले. पटापट जेवण बनवून घेऊ पहिला. चला पटकन आहे ना सर्व कटिंग वगैरे करू. आणि मार्केटमधून मगाशी आपण कोलबी आणलेली, बरा झाला कोलबी वगैरे आणलेली सोबत, कारण माशांच्या इकडे भरवशावरती आलो असतो ना तर भरपूर वांदे झाले असते. इथून परत जावं लागलं असतं आणण्यासाठी, इथून आहे ना परत जायला लागलं असतं आणण्यासाठी. आणि वाघला आहेत ना बघा, वाघला आहेत ना भरपूर फिरतात ह्या साईडला. तर चला पटकन आहे ना इकडं कटिंग वगैरे करून घेऊ पटापट. आणि थंडी तर भरपूर पडली संध्याकाळच्या टायमात पण, कारण ह्या टायमाला ना आता थंडी वाढली, म्हणजे चार पाच दिवस थंडी कमी होती आणि जी कालपासून थंडी वाढली ना भरपूर थंडी वाढली.
तिकडे मस्तपैकी आहे ना आपण मिरची वगैरे कटिंग कटिंग करून घेतले. इकडे टोमॅटो आहे आणि इकडे आणले मित्रांनो कोलंबी सोलट आहे मस्तपैकी. आणि सोलट आणली ना ती बारा झाला, तर आपले आज बनवायचे वांदे झाले असते. संध्याकाळची बघा वाघलं वगैरे ओरडायची सुरुवात झाली. आणि आपण दर टायमाला आहे ना नदीच्या बाजूला लावत असतो आणि आज खाली एकदम खाडीच्या साईडला आलो आहे कॅम्पिंग करायला. आणि काही ना काहीतरी भेटेल अशी आशा होती, मासे वगैरे बोईट वगैरे, तर काय आपल्याला फक्त एकच बोईट भेटला. आणि इकडे आहे ना आपल्याला मगाशी बोईट भेटलेला, बोईट मस्तपैकी धुवून घेऊ. कोलंबी आहे ना सोलून बघा एवढी झाली. थोडीशी हळद टाकू आपण, गरम मसाला, मिरची पण टाकले कारण तिखटपणा येईल थोडा मस्तपैकी.
बरा वाटला, कारण का माहिती आहे, थोडीफार मच्छर पण आहे ह्या साईडला. मगासपासून मच्छर भरपूर चावत होती. आता इस्तो आणि धूर झाला आहे ना, तर मच्छर पण थोडी कमी होईल. आणि बाकी आहे ना सगळा रेडी करून ठेवला आपण तिकडं, फक्त बनवायची बाकी आहे. भूक लागले ना, भरपूर भूक लागले मित्रांनो. कारण तीन वाजल्यापासून आहे ना आपण चहा पण नाही बनवली, कारण चहाला आहे ना आपण भांडत नव्हता आणलेला, त्याच्यामुळे चहा पण नाही झाली बनवायची. पण भूक भरपूर लागले, पटकन कधी जेवण होतं असं झालंय. मसाला वगैरे कमी टाकू, कारण अगोदर पण आपण कोलबीला वगैरे मसाला लावलेला आहे. ओके, मस्त आहे की बघा फ्लेवर आलाय. कारण अगोदर पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ कमी टाकलं आहे. आणि आपण आहे ना एकटा पुरता बनवला आहे, त्याच्यामुळे एकदम सुका बनवला आहे, जास्त गिरेवी वगैरे जास्त बनवले ना. कोथिंबीर बघा किती आणले, बापरे.
तिकडे बघा मस्तपैकी आहे ना आपला कोलंबी आणि बोईट मस्त रस्सा झालाय तिकडे तयार. आपण मस्तपैकी आहे ना तिकडे बोईट एकच भेटला आपल्याला. बोईट अजून भेटले असते पण कसा माहिती आहे जे खाडीचा पाणी चढतो ना वरती तो जास्त ह्या साईडला चढत नाही वरती, पावसाळी वगैरे चढतो. तर उधाण वगैरे जोरात असला ना तर इकडे पाणी चांगलं चढतो, तेव्हा बोईटं वगैरे चांगले भेटतात. आपल्याला मागच्या टायमाला ना भरपूरच बोईटं भेटलेली आणि मोठ्या मोठ्या साईजची होती. आज ट्राय केला भरपूर, असं वाटलेला की भेटतील म्हणून, तर एकच बोईट भेटला. पावणे आठ झाले, पावणे आठ वाजेपर्यंत आहे ना आपण कंप्लीट आहे ना जेवण तयार केलं आहे. आणि भात वगैरे आपण घरातूनच घेऊन आलेलो आहे त्यावेळी. नऊ वाजेपर्यंत आपण जेवून घेऊ, थांबू जरा नऊ वाजेपर्यंत मस्तपैकी जेवून घेऊ. तोपर्यंत एक बाहेर राऊंड मारू, उद्या नदीला खेकड्या म्हणजे खाऱ्या चिंबोऱ्या भेटत आहेत काय, काय ना काहीतरी भेटेल. ह्या साईडला चान्स आहे, आपण जाऊन येऊ बाहेरून एक फेरी मारून येऊ नदीलाच, बघू आपल्याला खेकडे वगैरे भेटत आहेत काय. आणि शिम मगाशी आपण जी कचरा टाकली ना कोलंबी ओल्या बघा तिथे खरबा पण आला एक मासा. हा बघा इथे खरबा मासा आहे एक, आणि लहान लहान खेकडे पण आलेत. कुठे गेले बघा, कोलंबी वगैरे आहे तिकडे. आणि खाडीतल्या चिंबोऱ्या आहे बघा, खाडीतले चिंबोरी एक आले इकडं, लहान साईज आहे. आणि हे बघा इकडे मोठी चिंबोरी आहे, एकदम मस्त साईजचे खेकडे आहे बघा, एकदम बिग साईज आहे. पकडायचा प्रयत्न करू आपण, चला पकडायला लागेल कारण मोठीच खेकडे आहे. ती जाई परत आहे ना तिकडं खोल पाण्यामध्ये गेले आतमध्ये. थंडी पण चांगलीच पडले. चला पटकन आहे ना जेवण घेऊ, नऊ वाजले. वास आहे ना मस्त येतोय कालवणाचा, रश्श्याचा. कोलबी बनवले ना मस्तपैकी. या मित्रांनो जेवायला, या मस्तपैकी जेवायला. भाकरीचा पण तुकडा आहे मस्तपैकी, एकच नंबर झालाय. आणि मित्रांनो झालाय ना एकच नंबर असा झालाय, सॉलिड एकदम.
जेवत्या वेळी आहे ना अं, इकडे बाजूचे गाव आहेत, त्या गावांमध्ये आहे ना गाणी चालू होती, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ बनवली नाही, कारण गाणी वगैरे भरपूर चालू जोरात होती आणि कसं माहिती आहे कॉपीराईट वगैरे आला असता. बाजूच्या गावात आहे ना इकडे जेवतेवली सगळीकडे गाणी वगैरे चालू होती. आणि आता परफेक्ट दहा वाजले, भरपूर झोप आले आणि आता पूर्ण शांत झालं सर्व वातावरण. आणि बाहेर आहे ना आपण दिसतो बारीक बारीक चालूच ठेवले. आणि आता मस्तपैकी झोपायची तयारी करूया. आणि जास्त म्हणजे इकडे कुत्र्यांचा जास्त आवाज येतो आहे आजूबाजूला, भरपूर कुत्रे आहेत ह्या साईडला. आणि ह्या साईडला आहे ना बाजूला गावं आहेत. आणि आता दहा साडेदहा वाजून गेले, काहीतरी कार्यक्रम असेल, हळद वगैरे काहीतरी असेल, त्याच्यामुळे तिकडे बँजूचा पण आवाज येतो आहे आता. तर बघा त्या साईडला. तर चला मस्तपैकी आपण झोपूया, कारण भरपूर थकल्यासारखं आलं आहे. कारण तीन वाजेपासून आहे ना, तीन वाजल्यापासून आहे ना आपण ते मासे वगैरे पकडायचा भरपूर प्रयत्न केला, पण मासे आपल्याला जास्त काही भेटले नाही. तर फायनली मस्तपैकी आपण आहे ना कोलबी वगैरे आणलेली, बरं झाला घेऊन आलेलो, नाही तर भरपूर वांदे झाले असते, कारण एकच आपल्याला मासा भेटलेला. तर बघा तिकडे बँजूचा आवाज येतोय. साडेदहा वाजले बहुतेक. आणि आता थंडी जास्त आहे, त्याच्यामुळे आपण डबल का चादर वगैरे आणले, काही टेन्शन नाही. भेटू उद्या सकाळी.